मी तुम्हाला आज rupali's recipeमध्ये डिंक गोळी किंवा चॉकलेट हे हिवाळ्याविशेष तुम्हाला आज करून दाखवणार आहे. बघा किती मस्त आणि छान दिसत आहे डिंक गोळी किंवा चॉकलेट. तर तयार करण्यासाठी घेऊया. नमस्कार मैत्रिणींनो, rupali's recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी डिंक घेतलेला आहे अर्धी वाटी आणि याला खलबत्त्यामध्ये असे छान असे तुकडे करून घेतलेले आहे छोटे छोटे, आणि एक वाटी मी गूळ घेतलेला आहे. तर मी कढाईमध्ये तूप टाकून घेणार आहेत. मी कढाईमध्ये तूप टाकून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी डिंक तळून घेणार आहेत. अशा पद्धतीने डिंक तळून घ्यायचा, जेणेकरून डिंक गोडी हे खाण्यासाठी अप्रतिम लागेल. तर हा डिंक तळून झालेला आहे, मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. मी अशा पद्धतीने डिंक तळून घेतलेला आहे. बघा, मी तुम्हाला जवळूनच दाखवत आहे. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने तळून घ्यायचा. बघा, पूर्ण भुगा झालेला आहे. तर मी पूर्ण डिंक तळून घेणार आहे. मी पूर्ण डिंक तळून घेतलेला आहे आणि त्याच कढाईमध्ये मी गूळ वितळून घेणार आहे. गूळ हा छान असा मस्त वितळून घ्यायचा. गुळामध्ये खडे ठेवायचे नाही, जेणेकरून डिंकाची गोळी किंवा चॉकलेट हे छान होणार नाही आणि खाण्यासाठी सुद्धा छान लागणार नाही. तर हिवाळ्यामध्ये मुलांना आपण चॉकलेटी मागितल्या तर खायला देत नाही, तर अशा पद्धतीने डिंकाच्या चॉकलेटी किंवा गोळी तयार करून आपण मुलांना सुद्धा देऊ शकता खाण्यासाठी. तर मी गुळाला पूर्ण असा वितळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता गूळ हा वितळत आहेत आणि थोडे खडे राहिलेले आहेत ते सुद्धा मी वितळून घेणार आहेत. पूर्ण गूळ वितळून गेलेला आहे. तर यामध्ये मी डिंक टाकून घेणार आहे आणि त्याला असा एकत्र करून घ्यायचा वर खाली, जेणेकरून पूर्ण डिंकाला गूळ लागेल. तर मी हा पूर्ण डिंक टाकून घेणार आहे. मी पूर्ण डिंक गुळामध्ये टाकून घेतलेला आहे आणि गॅससुद्धा बंद केलेला आहे आणि याला मस्त असं एकत्र करून घ्यायचं. बघा किती मस्त आणि छान दिसत आहे डिंकाची चॉकलेट किंवा गोळी.
बघा, डिंकाची गोळी ही तयार झालेली आहे. तर मी तुम्हाला एक एक असं एका ताटामध्ये टाकून दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने डिंक गोळी तयार करून घ्यायची. ही गोळी खाण्यासाठी मोठ्यांना सुद्धा छान असते आणि मस्त लागते खाण्यासाठी. डिंक हा हिवाळ्यामध्येच शक्यतो जास्त खा खाता. तर अशा पद्धतीने मी पूर्ण गोळी तुम्हाला टाकून दाखवणार आहे. बघा, मी काटेरी चमच्याच्या साहाय्याने पूर्ण गोळ्या एका ताटामध्ये अशा टाकून घेतलेले आहे, जेणेकरून गूळ हा पूर्ण असा त्या डिंकाला चिटकेल आणि सुकवून जाईल. तर मी तुम्हाला एक गोळी दाखवत आहे. बघा किती मस्त असं छान तयार झालेली आहे डिंक गोळी किंवा चॉकलेट बी म्हणू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने पूर्ण सुकवून गेलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा करून बघा हिवाळा स्पेशल डिंक चॉकलेट किंवा गोळी. बघा, अगदी लहान मुलांना आवडेल अशी डिंक चॉकलेट किंवा डिंक गोळी तयार झालेली आहे. तर rupali's recipe या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत thank you.